नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे म्हणजेच बिग बॉस फेम आपलं यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. पटलं तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी पुत्राला सपोर्ट करण्यासाठी एक सबस्क्राईबचं बटन दाबून नक्की जावा. मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. पण मित्रांनो, एक गोष्ट बघा ना, कुठेतरी खटत का या राजकारण्यांनी फार देशाची वाटच लावायचं ठरवलंय का? कारण स्वतंत्र आपण झालो त्याचा अभिमान नव्हे, गर्व आहे आणि आपल्याला सर्वांना असलाच पाहिजे. आपण या महाराष्ट्रात, या देशात राहतो, आपण आपला सण नव्हे तर एक आपली आन बान शान आहे. तिरंगा म्हणजे आपला जीव आहे. आणि ह्या लोकांनी काय केलंय त्याच्या कुठेतरी गदा आणायचं काम करतायत का? इथून मग आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी साजरी करत नव्हतो का? ठीक आहे ना, तुम्ही तो निर्णय घेतलाय, त्या निर्णयाचं मी स्वागत करतो प्रथमतः की पंधरा ऑगस्टला chicken mutton कुठलेही दुकानं चालू राहणार नाहीत, बंद आहेत. त्या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो. पण एक विचार करा ना, तुम्ही प्रत्येकावरती सक्ती करू नका, सक्ती करू नका. कारण मनी नाही भाव आणि देवा मला पाव, अशाने देव पावायचा नाही. देव काही बाजारचा भाजीपाला नाही. अरे तुमची भक्ती ही तुमच्या खाण्यावरती नसते, तुमच्या हृदयात, तुमच्या मनात असली पाहिजे. तुम्ही अन्न बंद केलं बरं, एक दिवसाने काय होतंय म्हणताय तुम्ही? अहो पण मला तुम्ही सांगा, काही कट्टर प्रेमी आहेत ना, देशासाठी त्यांचंही प्रेम आहे, पण इथून मागे ते होत होतं का? बरं, यांना निर्णय कोणी दिला म्हणजे सरकारने दिल्यात, महानगरपालिका त्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करतायत. अहो इथं कचरे बघा, रस्ते बघा, पाणी बघा, हा कचऱ्याचं व्यवस्थापन होतंय का? महानगरपालिकेची कामं काय आहेत आणि तुम्ही कामं करतायत काय? थोडंफार काय वाटलं पाहिजे ना. महानगरपालिकेने काय काय केलं पाहिजे? आणि तुम्ही एका दिवसासाठी पंधरा ऑगस्टला दारू मटणं बंद ठेवताय, तुमच्या निर्णयाचं स्वागत करतो. पण महानगरपालिकेने आधी तिची चूक कामं केलं का? महानगरपालिकेत घोटाळे किती होत आहेत, भ्रष्टाचारी किती आहेत, ह्याचं काय? कशाला वाद लावताय ना तुम्ही? पंधरा ऑगस्टला वाद लावून काय होणार आहे तुम्हाला? म्हणजे इथं परतच वाद लावायचा का? द्यायचं पिटून आणि व्हायचं मोकळा, असं तुम्ही पंधरा ऑगस्ट साजरे करणार आहात का? सरकारने ज्या गोष्टीचा कुठेतरी विचार केला पाहिजे ना. हा, बरं, खाण्याने काय नसतंय, खाण्याने काय नसतंय, मनातून पाहिजे. मी तुम्हाला सांगितलंय ना, समजणं वालों को इशारा काफी होता है. ज्याला खायचंय त्याला खाऊन द्या, ज्याला नाही खायचंय त्याला नका खाऊन द्या. हे माझं वैयक्तिक मत आहे, माझं कोणाचंही मत नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे, एवढंच सांगतोय. पण काही निर्णय लादू नका सरकारमध्ये आहात, जनतेच्या मनावर जनतेचाही विचार करा. काय निर्णय घेत असताना जनतेलाही विचारात घेऊन, म्हणजे जनतेला काय वाटेल काय नाही याचाही विचार करा, निर्णय घेत जा. हेच मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. जसं पहिल्या चालीरीतीप्रमाणे आपले पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी सांस्कृतिक सण साजरे होत आहेत, तसेच होऊन द्या ना बाबांनो. नवीन नवीन काय काय आणताय, हं? का वाद लावताय तुम्ही? परत वाद निर्माण, परत ते चिगळा चिगळे. आपण देशाला, या तरुण पिढीला काय आदर्श निर्माण करतोय ह्याचा जरा काहीतरी भान ठेवावं असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत सांगतोय, मला बाकी काय नाही. मी या निर्णयाचं स्वागतच केलेलं आहे की त्या दिवशी बंद राहिलं पाहिजे. पण ज्याला नाही खायचंय त्याला बळजबरी नका करू. ज्याला खायचंय त्याला खाऊन द्या, ज्याला नाही खायचंय त्याला नका खाऊन द्या, बळच काही करू नका. हेच मला तुम्हाला सांगायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.